श्रीरामपूर शहर पोलिसांनी घरफोडीमधील सराईत आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 2,68,300 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. तर सोने विक्रीस मदत करणाऱ्या 2 साथीदारांना तात्काळ अटक करण्यात आली आहे. 10 एप्रिल रोजी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन असल्यामुळे शहरामधील गुरुनानक नगर येथील प्रसाद विशाल गायकवाड आणि त्यांची आई स्वाती गायकवाड हे त्यांच्या राहत्या घराला कुलूप लावून सकाळी राम मंदिर आणि सावता रोड येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर येथे दर्शनासाठी गेले होते. दुपारच्या सुमारास परत घरी आले असता त्यांना घराचा मुख्य दरवाजा उघडा दिसला आणि त्यानंतर त्यांनी घरामध्ये पाहिलं असता घरामधील दोन्ही कपाटामध्ये 40,000 रोख रक्कम आणि 3.5 तोळे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले. तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण करून सदरचा गुन्हा हा विधी संघर्षित बालक राहणार नवी दिल्ली वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर याने केला असल्याचं निष्पन्न झालं. त्याचा शोध घेत असताना सदरचा आरोपी हा नवी दिल्ली पाटाच्या पुलावर आला असल्याची माहिती पथकाला मिळताच पथकाने या ठिकाणी जाऊन विधी संघर्षित बालकास चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदरच्या गुन्ह्यामधील चोरी केलेल्या मुद्देमालांपैकी रोख रक्कमही खर्च केली असून सोन्याच्या दागिन्यांपैकी काही दागिने हे साथीदार सरफराज उर्फ सफ्या बाबा शेख याच्याकडे दिल्याची कबुली दिली आहे. तरी आरोपीस बीफ मार्केट परिसरामधून ताब्यात घेऊन त्याच्याकडे मुद्देमालाबाबत तपास केला असता त्याने हा मुद्देमाल दुसरा साथीदार सैफुद्दीन नजरुल इस्लाम उर्फ राजू बंगाली याला विकला असल्याचं सांगितलं आहे. सदर सोने कारागिरास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सदरचा मुद्देमाल हा गुन्हा घडलेल्या दिवशी 10 एप्रिल रोजी मुथूट फायनान्स श्रीरामपूर येथे जमा करून त्यांच्याकडून गोल्ड लोन केल्याची माहिती समोर आली आहे. तर दोन्ही आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली असून अटक कालावधीमध्ये मुथूट फायनान्स येथे जाऊन तपास केला असता सदरचा मुद्देमाल हा आरोपी दिनांक 13 एप्रिल रोजी 2 दिवसात पुन्हा घेऊन गेला असल्याची माहिती प्राप्त झाली. सदरच्या मुद्देमालाबाबत सोने कारागीर सैफुद्दीन नजरुल इस्लाम राजू बंगाली याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने हा मुद्देमाल प्रगती अलंकार दुकानाचे मालक प्रकाश बोकन यांच्या साहाय्याने मुथूट फायनान्स येथे सोडवून घेतला. त्याला वितळून पाणी करून त्याची 32 ग्रॅम वजनाची लगड बनवून प्रकाश बोकन यांना विकले असल्याची माहिती दिली आहे. सदरचा मुद्देमाल 1,84,000 रुपयांची 32 ग्रॅम वजनाची लगड प्रकाश बोकन यांच्याकडून जप्त करण्यात आले आहे. तर आरोपींकडून शहर पोलीस ठाण्याचे 3 गुन्हे उघड करण्यात आले आहेत. त्यांच्याकडून 8 तोळे 1.300 मिली वजनाचे 2,68,300 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत.
दिनांक 10/4/2014 रोजी 2024 रोजी फिर्यादी नामे प्रसाद गायकवाड हे स्वामी समर्थ मंदिरात धार्मिक कार्यक्रमाकरता गेले असता त्यांच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून त्यांच्याकडील घरामधील रोख 40,000 रुपये आणि 3.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे व गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेतला असता हा गुन्हा एका विधी संघर्षित बालकाने केल्याचे समजून आले. सदर विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने सदर गुन्हा हा त्याचे साथीदार नामे सैफुद्दीन नजरुल इस्लाम उर्फ राजू बंगाली आणि आरोपी सरफराज उर्फ सप्या बाबा शेख यांच्या मदतीने केल्याबाबतची माहिती दिली. नमूद दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक केले. त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल तसेच इतर अन्य 3 घरफोड्यामधील चोरीस गेलेला मुद्देमाल असा एकूण 2,68,300 रुपयाचा मुद्देमाल, त्यात 8 तोळे सोनं आणि रोख रक्कम असा एकूण मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्याचा अधिक तपास पुन्हा नमूद गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. त्यातून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.